हॉस्पिटलच्या बाहेर लागलेल्या लांबच लांब रांगा, तोंडावर मास्क, PPE kit घातलेली गर्दी आणि हॉस्पिटलमध्ये चालू असलेली डॉक्टरांची धावपळ, हे सगळं दृश्य पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे ते म्हणजे चीन या देशात. हे दृश्य आठवलं की सर्वांना आठवतो 3 ते 4 वर्षांपूर्वीचा भारत आणि जगभरातील कोविड अर्थात कोरोनाचा काळ. HMPV नावाचा एक नवीन व्हायरस चीनमध्ये सध्या धुमाकूळ घालतोय आणि त्याच व्हायरसने आता भारतामध्ये सुद्धा शिरकाव केलाय. कर्नाटक, तामिळनाडूनंतर महाराष्ट्रात HMPVचे 2 रुग्ण आढळून आलेले आहेत. नागपूरच्या रामदासपेठ येथील एका हॉस्पिटलमध्ये 7 आणि 13 वर्षाच्या मुलांना HMPV झाल्याचं बातमी जी आहे ती हाती आलेली आहे आणि यानुसारच महाराष्ट्रात HMPV व्हायरसचे 2 रुग्ण आढळून आले. सर्व नागरिक या भीतीने त्रस्त आहेत की HMPV नंतर सुद्धा HMPVच्या शिरकावानंतर पुन्हा एकदा lockdown लागण्यासारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते का आणि काय आहे हा HMPV virus, काय आहे यामागची तथ्य पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी HMPV काय आहे? ह्युमन मेटान्यूमो व्हायरस नावाचा हा व्हायरस आहे. हा चीनमध्ये आत्ताच आलेला आहे का किंवा जगभरात नव्याने आलेला व्हायरस आहे का, या प्रश्नाचं उत्तर आहे नाही. 2001 साली नेदरलँड देशामध्ये HMPV आढळला होता आणि त्यानंतर तो अजूनही म्हणजे जेव्हा कधी टेस्ट होते केली जाते तेव्हा कुठे ना कुठे तो आढळतो. हा खूप जीवघेणा आजार आहे का, त्याचं उत्तर सध्याच्या हिशोबाने नाही असं देण्यात येतं. सर्वांनाच HMPV व्हायरसचा धोका होऊ शकतो का, तर हा संक्रमणाने पसरणारा आजार आहे. ज्या पद्धतीने कोविड कोरोना पसरतो त्या प्रकारेच HMPV ची सुद्धा लागण होते, बरोबर. परंतु HMPVचा धोका हा सर्वांना नाही आहे. HMPV हा मुख्यत्वे लहान मुलांमध्ये, तेही 11 वर्षांच्या आतल्या मुलांमध्ये आणि मोठ्या व्यक्तींमध्ये म्हणजे वृद्ध व्यक्तींमध्ये HMPVची लागण होऊ शकते. मधली जी काळ आहे, मधला जो वयोगट आहे त्यांना याचा धोका नाही. लहान मुलांमध्ये विशेषतः हा जो एज ग्रुप सांगितला त्या एज ग्रुपमध्ये तो पाहायला मिळतोय. भारतात जे काही सर्व पेशंट आढळलेत, 8 पेशंट आतापर्यंत जे आढळलेले आहेत, ज्यापैकी जे पेशंट्स आहेत ते सगळी लहान मुलं आहेत आणि त्यांना HMPVची लागण झाल्याचं सांगण्यात येत आहे. तर म्हणून मूळ धोका जो आहे तो HMPVचा लहान मुलांना आहे सर्वाधिक आणि त्यानंतर वयस्क लोकांना या संदर्भातला आहे. काय आहेत HMPV व्हायरसची लक्षणं नेमकी? तर सर्वात आधी जी लक्षणं कोविड कोरोनाची होती तीच लक्षणं जी आहेत ती HMPVची आहेत. सर्दी, खोकला, ताप ही त्याची मूळ लक्षणे आहेत आणि या संदर्भातलं म्हणजे ज्या पद्धतीची लक्षणं कोरोनाची होती तीच आहेत.
आता HMPV होऊ नये म्हणून काय खबरदारी घेतली गेली पाहिजे? तर जी खबरदारी आपण कोरोनासाठी घ्यायचो इथेही कॉपी पेस्ट तेच करायचं आहे. सार्वजनिक ठिकाणी जाताना मास्कचा वापर करायचा आहे, शिंकताना नाक साफ करताना रुमालाचा वापर करायचा आहे, हस्तांदोलन टाळायचं आहे, सार्वजनिक ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी लहान मुलांना घेऊन जाणं टाळायचं आहे, सर्दी खोकला किंवा ताप यांसारखी लक्षणं असतील तर त्वरित आपल्या डॉक्टरांशी संपर्क साधायचा आहे. आणि तसेच याच म्हणजे या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये कुठलंही औषध डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय घ्यायचं नाही आहे. HMPVचा कुठलाही इलाज किंवा त्यावरची लस जी आहे ती आतापर्यंत बनलेली नाही आहे. म्हणून काय आपल्याला स्वतःला जबाबदारी घ्यायची आहे की HMPV आपल्याला होणार नाही या सगळ्या गोष्टींना. आता चीनमध्ये जो व्हायरस आढळलेला आहे त्या संदर्भात 4 जानेवारीला आपल्या देशाचे आरोग्यमंत्री JP Nadda यांनी बैठक घेतलेली होती. त्यांचं सांगण्यात आलं की चीनमध्ये महामारी असं काही डिक्लेअर केलेलं नाही आहे. जसं तुम्हालाही माहीत असेल चीनमधल्या गोष्टी फार वाढल्यानंतर बाहेर येतात, म्हणून आता अतिशय म्हणजे ह्या व्हायरसनंतर म्हणजे जे आलेलं आहे महामारी आहे का, तर चीनमध्ये ते अजून घोषित करण्यात आलेली नाही आहे. अनेक तज्ज्ञांना ज्यावेळी या संदर्भात विचारण्यात आलं HMPV जो वाढला त्याची महामारी झाली तर भारतामध्ये पुन्हा lockdown लागण्याची शक्यता होऊ शकते का, lockdown सारखी परिस्थिती येऊ शकते का, तर याचं उत्तर जे येत आहे ते सध्याच्या स्थितीमध्ये नाही असं येत आहे. कारण HMPV हा मूळ संक्रमण जे आहे ते फक्त लहान मुलांना इफेक्ट करतं, परंतु त्यामुळे संपूर्ण देशावर त्याचा लोड येईल किंवा संपूर्ण देश आपल्याला lockdown करावं लागेल, इतकं संक्रमण वाढेल अशी काही गोष्ट सध्याची नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जो HMPV detect झालेला आहे भारतामध्ये तो तोच जुना व्हायरस आहे जो 20-22 वर्षांपूर्वीपासून जो आहे तो ॲक्टिव्ह आहे. म्हणजे जे 8 रुग्ण आढळलेले आहेत त्यापैकी कुणालाही चायनामधून आलेची ट्रॅव्हल हिस्ट्री त्यांची नाही आहे. म्हणजे ते चायनामध्ये गेले होते आणि मग त्यांना तिथला तो रोग झाला आहे, अशा पद्धतीची हिस्ट्री जी आहे ती सध्या तिथे नाही आहे. म्हणजे तोच विषाणू इकडे आला आहे, तोच इकडे आहे, अशा पद्धतीचं कुठलंही सध्याचा जो रिपोर्ट आहे त्यानुसार ते पाहायला मिळत नाही. म्हणून चायनाचाच तो व्हायरस आहे असं नाही आहे. ते HMPV जो आहे तो नॉर्मल HMPV ज्या पद्धतीने आधी 20 वर्षांपासून आढळतो तोच HMPV सध्या आपल्या भारतात जे रुग्ण सापडलेले आहेत त्यांच्यावर 7ही रुग्णांची परिस्थिती जी आहे, त्यांची कंडिशन जी आहे, तब्येत ती सध्याच्या हिशोबाने ओके आहे. त्यांना कुठलाही त्रास फार जास्त असा नाही आहे. केवळ जे आपण व्हायरल म्हणतो त्या पद्धतीचा त्रास त्यांना सध्या जाणवतो आहे. HMPVमुळे lockdown लागण्याची शक्यता कुठेही नाही आहे भारतामध्ये, तर ते सध्या लागू शकत नाही अशा पद्धतीचं वातावरण आहे. पण एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे की हे HMPV जो चायनामध्ये आलेला आहे तो नेमका कुठला व्हेरियंट आहे, तो तोच HMPV आहे की त्या व्हेरियंटमध्ये काही बदल झाला आहे, तो जीवघेणा झाला आहे का, तो लहान मुलांसोबत मोठ्या व्यक्तींना सुद्धा तितकाच प्रभावी ठरतोय का? जे फुटेजेस येत आहेत, जे फोटोज चायनामधून येत आहेत त्यापैकी अनेक फोटो जुने असले तरी काही नवीन फोटोज आहेत जिथे सुद्धा हॉस्पिटलच्या बाहेर गर्दी होताना पाहायला मिळते. मग तिथे नेमकं काय आहे, इम्युनिटी कमी झाली आहे का? सध्याची इम्युनिटी आपल्याला भारतामधल्या लोकांची इम्युनिटी त्या व्हायरसला, जर तो नवीन व्हेरियंट असेल, जर तो चायनामधून आलेला असेल तर ती इम्युनिटी त्याला प्रतिकार करू शकते का, त्याला फाईट करू शकते का, अशा पद्धतीचे सुद्धा प्रश्न आहेत. म्हणून अगदीच बेफिकर राहून अशा पद्धतीचं वातावरण म्हणजे वागायचं आपल्याला टाळायचं आहे. जी बेसिक खबरदारी आपल्याला महाराष्ट्र सरकार आणि देशाच्या सरकारने सांगितलेली आहे त्याचं पालन करायचं आहे. सार्वजनिक ठिकाणी जाताना जे काही खबरदारी कोविडच्या काळात आपण करत होतो ती घ्यायची आहे. सॅनिटायझरचा वापर, हात वारंवार धुणे, मास्कचा वापर करणे, गर्दीच्या ठिकाणी खूप जास्त गरज नसताना जाणं टाळणे, या सगळ्या गोष्टी, शिंकताना तोंडावर रुमाल ठेवणे, नॅपकिनचा पुनर्वापर टाळणे, अशा गोष्टी आपल्याला करायच्या आहे. कारण आतापर्यंत त्याची कुठलीही माहिती, ज्या चायनाच्या व्हेरियंटची माहिती आपल्याकडे आलेली नाही आहे. जर तो व्हेरियंट जो आहे तो HMPVचा खतरनाक असेल किंवा जीवघेणा असेल तर ती आपल्यासाठी धोक्याची घंटा ठरू शकते. तो व्हायरस जगासाठी डोकेदुखी ठरू शकतो. सध्याच्या हिशोबाने, सध्याच्या स्थितीमध्ये आता जे व्हायरसचे रुग्ण आपल्याला सापडलेले सगळे पाहायला मिळत आहेत त्यामध्ये तरी चिंतेचं कुठलंही कारण नाही. म्हणून चिंता न करता सध्या खबरदारी हाच आपल्यासाठी एक उपाय आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला अजून Subscribe केलं नसेल तर नक्की Subscribe करा. धन्यवाद.